यांच्या घरावर या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा दिला त्याचं कारण हवं आहे की गेल्या काही दिवसांपासून मालवण शिरदास यांनी खरेदी असून एम आय डी ची मधला भेटून अन्य काही काही समोर आणून ते यामध्ये अनियमितता आणि घोटाळा झाल्याचा आरोप करतात आणि याच अनुषंगाने या संघटना या आंदोलन करत आहेत आणि त्यांचा